आगामी होणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार नसल्याच्या मुद्द्यावर सरकार ठाम होते. यासाठी राज्य सरकार नो आरक्षण नो इलेक्शन या भूमिकेवर ठाम होते. याचीच अंमलबजावणी करीत सोमवारी विधानसभा आणि विधान परिषदेत ओबीसी राजकीय आरक्षण सुधारणा विधेयकाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रभाग रचना आणि निवडणुकीच्या तारखा ठरविण्याचे अधिकार राज्य सरकारला प्राप्त झाले आहे. त्यामुळे आता सत्तनिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्ग आयोगाचा अहवाल नाकारल्यानंतर येणाऱ्या निवडणुका या ओबीसी आरक्षणाशिवाय घेण्यात याव्या असा निर्णय दिला होता. यामुळे राज्यातील सत्ताधाऱ्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला होता. मध्य प्रदेशातील ओबीसी आरक्षण पद्धतीचा वापर करून महाराष्ट्रातही हा पॅटर्न लागू होणार आहे. सोमवारी विधानसभा आणि विधान परिषदेत ओबीसी राजकीय आरक्षणाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका पुढे जाणार असल्याची शक्यता आहे. Vidarbha news bureau, Amravati.